नमस्कार तोडकर सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा म्हटलं सर, आज वातावरण बदललंय, तुमच्या लाईव्हमध्ये सांगितलेलं होतंय, तसेच एक व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की की वातावरण आता बदलणार आहे, तर पूर्णपणे बदललंय.
हो.
तर कसं राज्यात वातावरण?
हम्म. कसं आहे सर, मागील आठवड्यापासून आपण सतत सांगत आलेलो आहे की जे लो प्रेशर आहे बंगालच्या उपसागरातलं, 28 तारखेला त्याची गरमीची लेवल वाढेल, परत 29 तारखेला मस्त या ठिकाणी पडेल, 30-31 तारखेला जोर वाढेल आणि 31 तारखेला बऱ्याच ठिकाणी काल बघितले आपण, नगर असेल या भागांमध्ये, म्हणजे खालचा जो अमरावतीचा परिसर आहे, अकोला वगैरे भाग, यांना चांगला पाऊस झालेला आहे, वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाट मध्ये राहतेला आहे.
हां.
आता आजची जी डेट आहे, हा जवळपास काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा झडीसारखा पाऊस हा महाराष्ट्रातल्या जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड या भागात सकाळपासूनच हजेरी लावणार आहे आणि बुलढाणा शहर असेल, म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये सकाळपासून हजेरी लावेल.
हां.
पश्चिम महाराष्ट्रात जसं जसं दिवस उजळेल, दुपार होईल किंवा 1-12 1 वाजतील त्यामुळे ते तिकडे सरकणार आहे.
हां, बरोबर.
आणि आजची डेट आणि उद्याची डेट संपूर्ण जिल्ह्यांसाठी फुल पावसाची आहे. फुल पाऊस म्हणण्यापेक्षा याच्यामध्ये भाग बदलत जोरदार तर काही ठिकाणी दमदार पाऊस राहणार आहे.
हां, म्हणजे या पावसामुळे ना.
आणि उद्याच्या तारखेला 2 तारखेला पोळ्याच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, अहमदनगर, जालना ह्या 4-5 जिल्ह्यांना थोडा रेड अलर्टचा पण धोका आहे, म्हणजे मोठ्या पावसाचे संकेत आहेत.
हां, बरोबर. म्हणजे बुलढाण्यासाठी काही धोका सर, म्हणजे रेड म्हणजे जास्त.
आहे ना, बुलढाणा सुद्धा साठी आहे, पण सर हे सगळं 100% भागामध्ये वर्क करत नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या तालुक्यात चिखली समजा, चिखलीतल्या 5-50 गावांना खूप मोठा पडेल, पण 5-50 गावांना दमदारच पडेल, म्हणजे असं वर्क करत नाही सगळ्या सिस्टीम मध्ये.
हां, बरोबर सर.
हा, कव्हरेज एरिया त्याचा 70% आहे, पण बऱ्याच 100% भागात दमदार पाऊस होईल आणि राहिलेल्या 70% भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याचे चान्सेस देखील आहेत.
अच्छा. म्हणजे नक्कीच सर, या पावसामुळे शेतकऱ्यांना मदत होईल, म्हणजे नद्या नाल्या भरतील, असा पाऊस होईलच ना.
हो, मी पहिले शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की परतीच्या पावसापर्यंत ज्यांना पाणी नाहीये त्यांनी वेटिंग करायची आहे आणि ज्यांना अति पाऊस झालाय त्यांना मात्र त्रासदायक ठरणार आहे. त्यात एक गुड न्यूज अशी आहे की परतीचा पाऊस पडणं आणि उघडणं या दोन्ही गोष्टी सोबतच पडतो त्या दिवशी सुद्धा.
हां.
म्हणजे एक लागोपाठ लागोपाठ राहण्याची जी कंडिशन असते त्यामध्ये सूर्यप्रकाशामुळे बोंड सडणं अशा गोष्टी थोडासा कमी प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि आता आज बघितलंय आपण, आज आणि उद्या जशी कंडिशन आहे ही जर 4-5 दिवस लागून राहिली तर ह्याच त्याच्यामध्ये बोंडसड होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हाही पाऊस आता 4 तारखेपर्यंतच आहे, नंतर भाग बदलत सुरू होणार आहे 25% कव्हरिंगचा.
हां, म्हणजे एक पुन्हा एक मोकळीक वातावरण उघडणार आहे म्हणजे 5 तारखेपासून.
उघडणार नाही, 100% उघडणार नाही ते. मी पहिले या गोष्टी व्यक्त करतोय, कारण का हा जो पाऊस आहे, हा पाऊस जे जोर आहे 80 ते 90% कव्हरिंगचा, याच्यावरती 10-15% येणार, कमी होणार आहे, 15% वरती येणार आहे.
हां, बरोबर.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी उघड मिळेल, पण ती त्यात काय होत असेल, ज्यांना जास्त पाऊस झाला त्यांच्या भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होणं, पाऊस पडणं हे कमी.
हां, बरोबर सर.
हा, आजचे दिवस मी आमच्या कार्यक्रमाची सांगता आहे आपल्या वर्धा शिवपुराणांची, त्यामुळे मी थोडा लाईव्ह वगैरे नाही घेता आला मला रात्री सुद्धा.
हां.
तर आपण आज संध्याकाळपासून सुरळीत काम करू सगळे.